मंडळी, महिन्याभरापूर्वी राज्य सरकारनं जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला सध्या महिलांकडून अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. शिवाय सर्वसामान्य नागरिकांमध्येही लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. अर्ज भरण्यासाठी तहसील कार्यालय आणि सेतू केंद्रांमध्ये महिलांच्या रांगा लागल्या आहेत. त्या योजनेसाठी फक्त महिनाभरात एक कोटी ऐंशी लाखांहून जास्त अर्ज शासनाकडे आले आहेत असं समजतंय. दुसरीकडे मात्र त्या योजनेवरून राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सत्ताधाऱ्यांनी ही योजना आणलेली आहे, पण ही योजना फसवी आहे, फक्त तीन महिन्यांसाठी योजना आहे, त्यानंतर ही योजना बंद होईल अशा पद्धतीची टीका सर्वच विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर केली आहे. शिवाय दुसरीकडे काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी आर्थिक तरतुदी संदर्भात अडचण असल्याचं अर्थ विभागानं म्हटलंय अशी बातमी आली होती. त्यानंतर मुंबई हायकोर्टात त्या योजनेविरोधात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. तसंच ज्या महिलांनी आतापर्यंत मराठीतून त्या योजनेचे अर्ज भरले त्यांचे अर्ज बाद होणार अशी एक बातमी काही दिवसांपूर्वी समोर आलेली आहे. नेमकं खरं काय? खरंच ही योजना तीन महिन्यांसाठी आहे का? खरंच विरोधक म्हणतात तसं होईल का? शिवाय हायकोर्टात त्या योजनेला आव्हान दिल्यामुळं हायकोर्टात आता त्या योजनेबद्दल काय निर्णय होईल, ती योजना विधानसभा निवडणुकीनंतर बंद होईल का, या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, ladki bahin yojana जाहीर झाल्यापासून महिलांनी तुफान प्रतिसाद दिला. अवघ्या महिनाभरातच राज्यातून जवळपास दोन कोटी महिलांनी त्यासाठी अर्ज केलेला आहे. तर दुसरीकडे मात्र विरोधक सातत्यानं त्या योजनेचा एक फसवी योजना म्हणून उल्लेख करत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्व महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी शिंदे सरकारची ही मुख्यमंत्री ladki bahin yojana आहे. ही योजना येत्या दोन ते तीन महिन्यात बंद होणार असा दावा उद्धव ठाकरे यांनी केला आहे. तर फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अव्यवहार्य असा हा निर्णय आहे. योजना जाहीर करण्याच्या आधी कुठलाही दूरगामी आणि सांगोपांग विचार झालेला दिसून येत नाही असं शरद पवार म्हणाले. त्याशिवाय काँग्रेसच्या नेत्यांनी या योजनेवर निवडणुकीपुरतं जनतेला गाजर दाखवले अशी सडकून टीका केली आहे. मंडळी, त्या सगळ्या विरोधकांच्या बोलण्यातून एकच गोष्ट जाणवते की ही योजना विधानसभा निवडणुकीच्या आधीच फक्त तीन महिने डोळ्यासमोर ठेवून केली गेलेली आहे आणि ती योजना विधानसभा निवडणुकीनंतर पूर्णपणे बंद होईल. त्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे विचारणा केली असता ते म्हणाले की राज्यातील नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेल्या सर्व योजना या कायमस्वरूपी आहेत, त्या कधीही बंद होणार नाहीत. शिवाय अजितदादा आणि फडणवीस यांनी सुद्धा त्या योजनेचं समर्थन करताना ही योजना आम्ही अतिशय विचारपूर्वक आणलेली असून ती कधीही बंद होणार नाही असं स्पष्ट केलं आहे. दरम्यान त्या योजनेबद्दल वेळोवेळी सरकारनं काही बदल केले आहेत. शिवाय त्या योजनेबद्दल काही गोंधळ झालेलेही वेळोवेळी दिसून आलेले आहेत.
नुकतंच काही दिवसांपूर्वी एक बातमी आली होती की ज्या महिलांनी मराठीतून त्या योजनेचे अर्ज भरले त्यांचे अर्ज बाद होणार. त्याबद्दल स्पष्टीकरण देताना काही सूत्रांनी सांगितलं की अर्जाची छाननी करण्याचं काम शासनानं ज्या एजन्सीकडे दिलंय त्या एजन्सीच्या सॉफ्टवेअरला फक्त इंग्रजी भाषेची कमांड आहे, मराठी भाषाच त्यांच्याकडे नाही आहे. त्यामुळे त्या योजनेचे ऑनलाईन अर्ज ज्यांनी इंग्रजीतून भरलेत फक्त त्यांचेच अर्ज स्वीकारण्यात येतील अशी बातमी व्हायरल झाली आहे. त्यामुळं ज्या लाखो महिलांनी मराठीत अर्ज भरलेला त्या चिंतेत पडल्यात. त्यांनी मराठीत अर्ज भरले होते कारण अंगणवाडी कार्यकर्ता व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं शिक्षण जास्त नसल्यामुळं त्यांना इंग्रजीमध्ये फॉर्म भरणं अवघड जात होतं. त्यामुळे स्पेलिंग मिस्टेक नको किंवा इतर कोणतीही चूक नको म्हणून त्यांनी लाखो महिलांचे अर्ज मराठीमध्ये भरले आणि त्यानंतर ही बातमी आली. ही बातमी समजल्यानंतर त्या महिलांमध्ये गोंधळ उडाला आणि ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचली. त्यांनी लगेचच निर्णय घेऊन त्या संदर्भात एक परिपत्रक जारी केलं आणि ज्या महिलांनी मराठीमध्ये अर्ज भरलेत त्यांचा अर्ज बाद होणार नाही तर ते स्वीकारले जातील असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आलं आहे. त्यामुळे त्या लाखो महिलांचे मराठीमधून भरलेले अर्ज स्वीकारले जाणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर त्या निर्णयाचा फायदा होणार आहे असं आता सत्ताधाऱ्यांकडून सांगितलं जात आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी आर्थिक तरतुदी संदर्भात अडचण असल्याचं अर्थ विभागानं म्हटलंय अशी बातमी आली होती. त्यानंतर नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंटनं ladki bahin yojana कशासाठी, त्या योजनेनं करदात्यांच्या पैशांचा अपव्यय होतोय, त्यामुळं तिजोरीवर मोठा भार पडत असल्याचा दावा करून मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. त्या याचिकेवर कोर्टामध्ये मंगळवारी सुनावणी आहे. त्या सुनावणीमध्ये कोर्ट यावर काय निर्णय घेतं हे बघणं उत्सुकतेचं असणार आहे. कदाचित त्यावरच त्या योजनेचं भविष्य अवलंबून असेल. मंडळी, आपल्या सरकारची एक परंपरा आहे की जुन्या सरकारनं घेतलेले निर्णय मग ते चांगले असो किंवा वाईट असो, ते निर्णय नवीन आलेलं सरकार बदलतं. त्यामुळे जसं विरोधक म्हणतात तसंच ही योजना फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून येत्या तीन महिन्यांसाठी असेल का, निवडणुका झाल्यानंतरही योजना बंद केली जाईल का, किंवा जर राज्यात सत्ता बदल झाला तर येणारे नवीन सत्ताधारी या योजनेला पुढे चालू ठेवतील का, ह्या बऱ्याचशा गोष्टींची स्पष्टता निवडणुकीनंतरच येऊ शकेल. सध्या तरी सत्ताधारी म्हणतायत की ही योजना कायमस्वरूपी आहे, आम्ही अतिशय व्यावहारिक निर्णय घेतलेला आहे. तर विरोधक मात्र निवडणुकीत आपल्याला महिलांची मतं मिळावीत त्यासाठी घेतलेला हा अव्यवहारिक आणि फसवा निर्णय असा टोला लगावताना दिसतायत. त्याशिवाय मंगळवारी हायकोर्ट यावर काय निर्णय देतं हेही महत्त्वाचं आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? ही योजना कायमस्वरूपी टिकेल की फक्त निवडणुकीपुरतं सरकारनं दाखवलेलं हे गाजर आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.